चला तर मंडळी, तुमच्याकडेही रव्याची खीर बनवतात का? बनवत असाल तर कशा पद्धतीने तुम्ही रव्याची खीर बनवता हे मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आज आपण झटपट आणि पाच मिनिटामध्ये तयार होणारी रव्याची खीर कशी बनवायची याची रेसिपी पाहतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉनला ऑन करा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे कढई. आता कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचं साजूक तूप. तर इथे दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. मेल्ट तूप वापरलेलं नाही तर तुम्ही पाहू शकता. आता मेल्ट करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी बारीक रवा. इथे ना तुम्ही जाड रव्याचा सुद्धा वापर करू शकता. जाड रव्यामुळे आपली रवाळ आणि छान दाणेदार खीर तयार होते. पण इथे ना घरात कोणाला जाड रव्याची खीर आवडत नाही म्हणून इथे मी बारीकवाल्या रव्याचा वापर केलेला आहे. आता रवा आपल्याला जसा आपण शिऱ्यासाठी बदामी कलरवरती भाजतो ना तसा रवा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वेगळं काहीच करायचं नाही. आणि खरं तर पाच मिनिटाच्या आत ही आपली खीर जी आहे ना ते तयार होते. गडबडीत पाहुणे आले त्यांच्यासाठी स्वीट काही करायचं असेल ना तरीसुद्धा उत्तम ऑप्शन आहे. रवा चांगला बदामी कलरवरती भाजला गेला की अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं यामध्ये घालून घ्यायचं. आता खोबरंसुद्धा आपल्याला चांगलंसं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही खोबरं ना सेपरेट भाजून घातलं तरी चालेल, पण काहीच गरज नाही, यामध्ये सुद्धा पटकन भाजल्या जातं. आता खोबरं थोडंसं आलं ना लक्षात की तांबूस कलरवरती भाजल्या गेले, लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं आहे काजू आणि बदामाची जी पावडर तयार करून घेतली ती घालायची आहे. थोडीशी जाडसर तयार करून घेतलेली आहे, तर तुम्ही ना इथे कट करून किंवा कुटूनसुद्धा वापरू शकता. आता काजू बदामाची पावडरसुद्धा आपल्याला या तुपामध्ये छानशी भाजून घ्यायची आहे. हे सगळं कसं छान आणि खमंग भाजल्या गेलं ना की आपली ही रव्याची खीर खाण्यासाठी अतिशय चविष्ट तयार होते. तर पहा, इथे सगळं कसं छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला सगळ्या शेवटून घालायचं आहे खजूर. तर दोन खजूर घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने इथे मी टाकून घेतले. तुम्ही ना अगदी याला छोटे छोटे क्यूबमध्ये कट करून सुद्धा यामध्ये वापरू शकता, पण मी ना अशा दोन भागांमध्येच टाकून घेतलेलं आहे. हे जेव्हा आपल्या खिरीमध्ये खजूर शिजल्या जातं ना तेव्हा अतिशय चविष्ट आपल्या ह्या खीरला चव येते. इथे सगळं साहित्य तुम्ही पाहू शकता एकदम छान बदामी कलरवरती भाजले गेले. खोबरंसुद्धा एकदम छान बदामी कलर आलेला आहे. आता सगळं कसं व्यवस्थित भाजल्या गेले, मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे दूध. आता इथे ना मी अर्धा लिटर दुधाची खीर बनवत आहे. तर ना ही खीर खरं तर तशी एकदम इन्स्टंट आणि झटपट तयार होते आणि पाहुण्या रावळ्यांना आवडेल की नाही असा प्रश्न तुम्ही अजिबात मनात आणू नका, कारण आपण तांदळाची खीर बनवतो ना त्यापेक्षा दुपटीने ही खीर खायला चवीला अप्रतिम होते.
त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुंठ पाव सॉरी बडीशोप पावडर आणि जी आपली वेलची पावडर असते ना ती अर्धा अर्धा चमचा घालून घेतली. मिक्स करायचं. जसेच आपण ह्या पावडर घालून घेतो ना बडीशोप पावडर आणि विलायची पावडर, तसं ह्या खिरीला एक वेगळाच वास येतो. अतिशय सुंदर असा वास घरामध्ये पसरलेला आहे. आता हलकीशी इथे खीर शिजल्या गेली ना की लगेचच यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घालून घेतली. त्यानंतर आपल्याला हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही सतत ढवळत किंवा सतत हलवत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे, कारण ना तुम्ही जर यामध्ये पळी घातली नाही ना तर मात्र तुमचा रवा जो आहे ना तो खाली कढईच्या तळाशी जाऊन बसू शकतो. त्यामुळे आपल्याला ही सतत हलवतच खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण तांदळाची खीर शिजवतो ना अशाच प्रकारे ही खीरसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी आता हा जशी जशी शिजत येते ना तसं तसं ह्या खीरला असा दाटसरपणा येत आहे. त्यामधला रवा जो आहे ना तो फुलल्या जातोय. तर इथे ना पाच सात मिनिटे चांगली खीर शिजवून घेतलेली आहे आणि एक संद दाटसर आणि आपल्याला हवी तशी दाणेदार खीर आपली इथे तयार झालेली आहे. इन्स्टंट आणि अगदी झटपट होणारी ही खीर रेसिपी तुम्हाला तर नक्कीच आवडली असणार. त्यामुळे आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर मस्त अशी आपली इथे खीर शिजवून झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि खाण्यासाठी आपली ही खीर तयार आहे. पण हो, मला तर व्हिडिओसाठी बनवली ना, मग आता मला तर तिला सजवावं लागेल. पण तुम्ही अगदी अशीच गरम गरम प्यायला घेतली ना तर अतिशय चविष्ट लागते बरं का. थंड असू द्या किंवा गरम असू द्या, खिरीची चव काही बदलत नाही. खिरीची चव जितकी अप्रतिम आहे तितकीच राहते. तर इथे थोडीशी बडीशोप पावडर वरतून टाकून घेतली, जेणेकरून आपली ही खीर जी आहे ना ती आणखीन आकर्षक आणि टवटवीत दिसावी यासाठी काही गुलाबाच्या पाकळ्या यावरती घालून घेतल्या. सगळ्यात शेवटून दोन तीन पीस ते असे बारीक बारीक कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घेतले, कारण आपलं बजेट एवढं नाही की आपण भरभरून त्याला टाकू. पण चला त्यातूनही प्रयत्न असतो, पदार्थ आकर्षक आणि युनिक दिसला पाहिजे. तर चला, पदार्थ आकर्षक आणि युनिक दिसण्यापेक्षा आपले पदार्थ सगळे चवीला अप्रतिम असतात. त्यामुळे रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर धन्यवाद.